विधानसभा निवडणुका मागच्या महिन्यात पार पडल्या. निकालही हाती आले. काही मंत्र्यांचे शपथविधी देखील पार पडले. काही मंत्र्यांचे शपथविधी होणे बाकी आहे. विधानसभेतील हालचाली, वरिष्ठ नेत्यांच्या बैठका, घोडे नक्की कुठे अडले हे कळायला मार्ग नाही अशी परिस्थिती असताना सध्याच्या मंत्र्यांच्या गाठीभेटी, बैठका आणि हालचाली यावरून उद्या काही मंत्री शपथ ग्रहण करण्याची आशा वाटते. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी शपथ घेतल्यानंतर दहा दिवसांनी राज्यातील मंत्रिमंडळाचा विस्तार होणार आहे. उद्या डिसेंबर पंधरा रोजी भाजपचे एकवीस, शिवसेनेचे बारा तर राष्ट्रवादीचे दहा मंत्री शपथ घेण्याची शक्यता आहे. उद्या सकाळी अकरा किंवा चार वाजता शपथविधी होईल. उद्या राज्यमंत्री मंडळाचा विस्तार नागपूरमध्ये होणार आहे. याआधी एकोणीसशे एक्क्याण्णव मध्ये मंत्रिमंडळ विस्तार नागपूरमध्ये झाला होता. एक हजार नऊशे एक्क्याण्णव ज्यावेळी शिवसेना फुटली, त्यानंतर छगन भुजबळ गटाने बंड करत काँग्रेस सोबत शपथ घेतली. तेहतीस वर्षानंतर मंत्रिमंडळ विस्ताराचा कार्यक्रम हा नागपूरमध्ये होणार आहे. याचदरम्यान महायुतीच्या संभाव्य मंत्रिमंडळाची यादी समोर आली आहे. भाजपच्या संभाव्य मंत्र्यांची यादी अशा प्रकारे असण्याची शक्यता आहे. देवेंद्र फडणवीस, गिरीश महाजन, रवींद्र चव्हाण, मंगलप्रभात लोढा, चंद्रशेखर बावनकुळे, आशिष शेलार, नितेश राणे, शिवेंद्रसिंहराजे भोसले, राहुल कुल, माधुरी मिसाळ, संजय कुटे, राधाकृष्ण विखे पाटील, गणेश नाईक, पंकजा मुंडे, गोपीचंद पडळकर. शिवसेना शिंदे गटाची संभाव्य मंत्र्यांची यादी अशा प्रकारे असेल. एकनाथ शिंदे, उदय सामंत, शंभूराजे देसाई, गुलाबराव पाटील, दादा भुसे, प्रताप सरनाईक, संजय शिरसाट, भरत गोगावले, आशिष जयस्वाल, योगेश कदम, विजय शिवतारे, आबिटकर किंवा यड्रावकर. तसेच अजित पवार गटाच्या संभाव्य मंत्र्यांची यादी छगन भुजबळ, आदिती तटकरे, अनिल पाटील, संजय बनसोडे, अजित पवार, मकरंद पाटील, नरहरी झिरवाळ, धनंजय मुंडे. तसेच राज्यमंत्री म्हणून सना मलिक, इंद्रनील नाईक अशी शपथ घेणाऱ्या मंत्र्यांच्या नावांची संभाव्य यादी आहे. राज्याला स्थिर सरकार मिळावं अशी जनतेची अपेक्षा आहे. लाडकी बहीण योजना सुरू ठेवणार आहोत. एकवीसशे देखील देणार आहोत. बजेटच्या वेळी त्याचा विचार करू. आर्थिक सोर्सेस योग्य प्रकारे चॅनलाइज झाल्यानंतर ते करता येतं. जी आश्वासनं दिली आहेत ती पूर्ण करू. निकषात असतील त्यांना लाभ मिळेल. निकषाच्या बाहेरच्या बहिणी मिळाल्या तर त्याचा पुनर्विचार करू. मात्र सरसकट पुनर्विचार करणार नाही असं देवेंद्र फडणवीस म्हणाले. अशा प्रकारच्या नवनवीन व्हिडिओ आणि चालू घडामोडी पाहण्यासाठी T V seven Marathi Maharashtra news या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.